नमस्कार, Mom च्या धाब्यावर यूट्यूबवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी पावभाजीची रेसिपी दाखवते. टमाटे घेतले चार, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, बीट घेतलेलं आहे, हे बीट कलरसाठी घेतले, आपला कलर छान येतो म्हणून घेतले बीट मी. त्यानंतर कांदे घेतले, ते चार कांदे घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतले वरून टाकण्यासाठी. त्यानंतर वाटीभर हिरवे वाटाणे घेतले, हिरवे म्हणजे मटर आहे ते, ते घेतलं. शिमला मिरची पावडर घेतलेली आहे, घरगुती मसाला घेतला, हा हा घरगुती मसाला आहे माझा. त्यानंतर लसूण घेतला आहे, दहा वीस पाकळ्या लसणाच्या घेतल्या त्या, एक गाजर घेतला आहे, अद्रक घेतले थोडीशी. त्यानंतर मिरची, शिमला मिरची पण चार घेतले, बटाटे चार, शिमला मिरची चार, आणि फ्लॉवर घेतला हे साधारण अर्धा किलो पाव किलो आहे. हे चार बटाटे घेतलेत मी, त्याची साल काढली आणि बारीक कापून घेतले, म्हणजे पटकन शिजतं आपलं शॉर्टकट पावभाजी आहे. गोल्डीचा पावभाजी मसाला हे घेतलेला आहे, ह्यानी पावभाजी स्वादिष्ट होती, एकदा टाकून बघा, तुम्ही पण करून बघा. ठीक आहे, चला.
तुम्ही कोणत्या पण कंपनीचा घेऊ शकता मसाला.
हां, चार चमचे मसाला टाकायचा यातला.
पावभाजी मसाला कोणत्या पण कंपनीचा घेऊ शकता.
हे काय करते, फ्लॉवर टाकते ह्यामध्ये,
सर्व भाज्या ज्या आहेत ते आपण कुकरमध्ये टाकायचे.
शिमला मिरची घेते, गाजर, हे मटार आहे ते ते घेते, वाटाणे, हिरवे वाटाणे हे चिरलेले हे घेतले. बटाट्यामुळे जरा चव येते म्हणून जास्त क्वांटिटी आहे. आणि आमच्या घरामध्ये सहा लोक खाणार आहेत. धुवून झाले सगळे स्वच्छ. आता आपण याला कुकरला लावूया, दोन शिट्या काढून पटकन होईल. बटाटा आपण चिरून ठेवलाय ना, त्यामुळे बटाटे साल काढली आणि चिरलेलं आहे, ह्यासाठी पटकन शिजून होतं म्हणून. आता मी ठेवते झाकण लावून.
किती शिट्ट्या लागणार?
दोन ते तीन शि तीन शिट्या द्यायच्या, दोन ते तीन शिट्यामध्ये होते का तर बटाटा आपण बारीक केलेला आहे म्हणून.
आता ही पावभाजी साधारण किती लोकांसाठी आहे?
हे पावभाजी साधारण ना सहा ते सात लोक खाऊ शकतात आरामशीर, जबरी खाणार असेल तर.
हां, म्हणजे हे जे प्रमाण जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते सहा ते सात लोकांसाठी तुम्ही पावभाजी आम्ही बनवतोय, तर ह्या ते प्रमाण जे आहे ते ते सहा ते सात लोकांसाठीचं आहे.
हम्म हम्म छानपैकी झालेली बघा.
आता आपण करायला घेऊ सुरुवात. पाहिजे थोडीशी, कारण सुकी वगैरे नाही करू शकत ना आपण, क्वांटिटी जास्त आहे ना.
परातीमध्ये काढून घ्यायचं सर्व,
छानशी परातीने काढून घ्यायचं. नंतर आपण कांदे पण परतून घेऊ. हे आपलं आहे ते मॅच करत जायचं. सध्या आता पहिले फोडणी देऊ, नंतर करू. कांदा आहे जी आहे ना, ह्याची सगळे ग्रेव्ही करून घेते मी. हे बघा टमाटे टाकते यामध्ये, बारीक केला यासाठी का लवकर होतो म्हणून. हे हे सगळं एकत्र केलं ना, पेस्ट करून घ्यायची.
पेस्ट करून घ्यायची,
थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि फोडणीला थोडेसे कांदा ठेवायचा. बस दोन कांदे टाकले मी साधारण. हे लसूण वीस ते वीस पंचवीस पाकळ्या लसणाच्या, त्यानंतर अद्रक थोडीशी एवढं.
लसूण टाकायचा,
आता मी याची
पेस्ट करून घेत आहे.
पेस्ट करून घेते आता मी सध्या.
आपली जी पावभाजी आहे ती अगदी हॉटेलसारखीच होणार आहे टेस्टला पण.
हम्म अद्रक, टमाटा, कांदा याचं सगळं मी पेस्ट करून घेतलेली याची, आणि कांद्याची फोडणी पण देणार आहे. दोन चमचे बटर घेतला, कारण तेल पण टाकते बटर पण टाकायचा, कारण प्रत्येकाच्या आवडीवर आहे सगळं.
आणि प्रत्येकाच्या घरी बटर अवेलेबलच असं असेल असं काही नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही तेल बटर असं कॉम्बिनेशन घेऊ शकता.
हो घेऊ शकतो तेल पण घेतलं.
तुम्ही तेल टाका, बटर टाका, मिक्स करून टाकलं तरी तीच टेस्ट येणार आहे तुमच्या पावभाजीला.
बघा आता मी कांदा टाकते यामध्ये फोडणीसाठी. कांदा चांगला असा फ्राय करून घेऊ आपण लालसर, चांगला लालसर व्हायला पाहिजे कांदा, असा लाल चांगला छान व्हायला पाहिजे. बघा केवढा कांदा टाकला होता मी आणि झाला बघा केवढा, आणि थोडा कमी होणार बघा, मऊसर होतो ना तो कांदा. चांगला लालसर केला ना, फोडणी चांगली पाहिजे, मेन फोडणी. आता आपण काय करू की आपलं कांदा, लसूण आणि अद्रक, टमाटा हे टाकून सगळे पेस्ट बनवले ना, ते आपण टाकूया त्यात. हे बघा
ही जी ग्रेव्ही आहे ती तेलामध्ये फ्राय होणं खूप महत्त्वाचं आहे. ती जर फ्राय चांगली झाली ग्रेव्ही तर तुमच्या पावभाजीला जी टेस्ट येणार ती अलगच असणार. छान येते पावभाजीला टेस्ट.
आता हे पावभाजीचं चांगला असं मॅच करून घेऊ आपण चांगली.
स्मॅशरने भाज्या इथे मॅश स्मॅश करून घ्यायच्या.
हां हो, हे असं बघा, हे असे करून घ्यायचे चांगल्या, एक जीव करून घ्यायचे सगळे. भाजी दिसायला नाही पाहिजे मुलांना पण, मुलं मस्तपैकी चव देऊन खाणार, छान आहे बोलणार मुलं. मुलांना पावभाजी म्हणलं ना तर मुलं खाणारच खाणार. कुठली भाजी तुम्ही टाका यामध्ये खाणार बरोबर. आणि अशी भाजी आपण बनवतो ना अजिबात नाही खाणार, हे नको ते नको, मुलांचे नखरे असतात. भाजी सगळी मी ह्यातमध्ये मॅच केलेले सगळे बघा, सगळे झाले आता व्यवस्थित, एक जीव झालाय सगळा.
एकजीव झाली आहे.
बघा तेल सुटत आले मसाले छानशी. असं तेल सुटूपर्यंत आपण मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. असं तेल सुटायला पाहिजे. हे बघा, असं तेल सुटलं ना, आता मी काय करते, तेल सुटायला ना बीट आहे ना माझ्याकडे, ते टाकते मी यामध्ये, म्हणजे छान कलर आहे ना बीटनी.
हा, म्हणजे तुम्हाला फूड कलर टाकायची गरज नाही.
मी बीट किसून हा बीट किसून टाकते आणि फूड कलर नाही टाकायचा, हेच आपला चांगला ओरिजिनल कलर असतोय आणि पौष्टिक, हा नॅचरल कलर पौष्टिक आहे ना.
हा, नॅचरल कलर. हा,
मुलं बघा बीट पण खायला कंटाळतात, त्यामुळे हे असं केलं तर काय हरकत आहे. छान होतो बघा आता कलर येईल बघा, आता छान कलर येतो बघा कसा कलर आला ना.
मग आपला म कोणताही मसाला न घालता नॅचरली असा आपल्या पावभाजीचा कलर आलेला आहे बघा.
हम्म हो, चांगलं सुकूया, तेल चांगलं सुटत आलंय.
ह्याला बीटाचा कलर चांगला एकजीव होऊ द्या त्या टोमॅटोच्या प्युरी बरोबर.
हम्म जरा त्यामध्ये शिजून येऊ
वा वा वा, काय मस्त कलर आलेला आहे बघा.
बघा कसा छान ना.
आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत.
हम्म आता आपला हे मसाला आहे काश्मीरी लाल तिखट, हे टाकतो आपण. त्यानंतर घरचा आमचा मसाला लाल तिखट आहे हे टाकतो. हे बघा कसं छान ना कलर कसा आलाय बघा. आता आपला पावभाजी मसाला टाकते मी, चार चमचे ते पाच चमचे पावभाजी मसाला घेणार.
ती क्वांटिटी जास्त आहे ना, त्यामुळे मसाला जास्त घेतलेला आहे.
हम्म हम्म
आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता.
हां, हे मी चार चमचे घेतलेला आहे कारण आमची क्वांटिटी जास्ती आहे ना, म्हणून चार चमचे मसाला टाकते पावभाजी मसाला.
आता चांगला तेल सुटूपर्यंत आपण चांगला फ्राय करून घेऊ. बघा छान झालं ना. तर फ्राय करून घेऊ. सगळा मसाला मिक्स चांगला एक जीव व्हायला पाहिजे. याला चांगला हलवत राहायचं, खाली लागता कामा नाही. सगळी मिक्स केलेली भाजी आहे ना, हे टाकू आपण यामध्ये. हे बघा झाले आपला मसाला. आता आपण यामध्ये ॲड करूया, मिक्स करून घेऊ आपण छानशी. नंतर आपण थोडा बटर टाकायचा वरती, उकळ आल्यावर चांगला. यामध्ये थोडं ताटामध्ये पाणी टाकलं मी परातीमध्ये आणि धुवून घेतलं याला. पावभाजी जरा खायला जरा वल्लीच पाहिजे, जास्त सुकी पण नाही. पहिलं मी मीठ नाही टाकलेलं आपण. आता जेवढं आपलं आवश्यकतेनुसार मीठ टाका तुम्ही चवीनुसार. हा, प्रत्येकाला किती लागतं तेवढं आहे, क्वांटिटी असेल तशी. मी मीठ टाकलंच नव्हतं ना, दोन चमचे मीठ टाकले. आणि थोडीशी चवीसाठी साखर टाकायची, थोडीशी, साधारण एवढीशी चवीसाठी छान चव येते, थोडी टाकायची साखर. तर हलवून नाही का मग थोडी उकळ येऊ द्यायची चांगली. झाकण ठेवते मी. आणि नंतर लास्टला आपण बटर टाकायचं, कोथिंबीर आणि बटर लास्टला. बघा छान झाली ना, कलर बघा किती भारी
नॅचरल कलर आहे हा, अजिबात फूड कलरचा वापर केलेला नाहीये.
केलेलं नाही. झाकण ठेवते.
पाच मिनिटं तसंच ठेवायचंय.
छानशी उकळ आली. आता आपण यात बटर टाकूया. हे बघा काजू टाकते मी ह्याच्यामध्ये, वरती टाका. त्यानंतर बटर टाकायचं आहे. बटर तर पाहिजेच ना पावभाजीला. एक चमचा दोन चमचे बटर आहे बऱ्यापैकी. बटर शेवट तर पावभाजीच नाही आहे. छानशी बटर टाकला ना पावभाजी भारी होते खायला, चविष्ट. हे बघा बटर असं टाकायचं. थोडीशी वरून कोथिंबीर टाकू आपण अशी. गॅस बंद करून पाव गरम करायचा आता.
पावभाजी.
पावाला बटर लावून घेऊ आपण आणि छानसे भाजून घेऊ आपण तव्यावरती.